हे काय ठेवलंय का?
चहा आहे.
पण गॅस तर बंद आहे.
पण तवा गरम आहे ना, मग चहा गरम होईल ना.
चटकली का?
थोडीशी.
काय करावं, बायांचं डोकंच लय डेंजर राहतं बरं का. कुठेही बचत करते कुठेही. नमस्कार, कांचन मधुकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार, कांचन मधुकर या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझी सुरुवात चपात्यांपासून झाली आहे. आता चपात्या करणार आहे मी. आता चपात्या करून घेते, मग भाजी करेल काहीतरी. काय भाजी करावं डोकं चालत नाही, यांना विचारून भाजी करेल.
काय झालं आता?
काय बोलत आहे माणूस, काय नाही ते ते त्यांचं त्यांना ऐकायला म्हणजे येतच नाही.
कोणला काही?
बिनडोक पोरी होऊन गेलं पाय. किती टाइम सांगितलं? 100 टाइम सांगितलं कंगवान कंगवान.
धर
आता कसं भेटला? हा फिर इकडा या बाई मुस्कटायला तारून सोंग नाही तर.
जेवढे लाड करशील ना तेवढे ते तुझ्यावर फिरणार. त्या बाई.
मी काय फिरू नाही देणार नाही, मला काही गरज नाही.
आई तिच्यानंतर मी, आई आई तिच्यानंतर मी. हा तुझ्या डोक्याचं रबर माझं आहे.
<laughs>
मा हातात माझा
तुझ्या हातात आहे.
हा बघ ना आईचा. पटपट करे.
मला ना लई राग आलाय खरं म्हणलं तर.
कोणाचा?
तू हा
मा का बरं?
आलाय आता मी एका दिवशी तुला राग असा गाडीन ना तर तू कधी परत कायला हात लावी का ना लावी.
का बरं? मी दिवस मोगळे करून झोपते म्हणून.
मला आवडतच नाही,
हा
मला आवडत नाही असं काही.
कसं?
मी ना असं आहे ना, एखाद्याचं जर सोनं जरी पडलं ना तर मी त्याला हात नाही लावणार, काय गरज नाही.
काय पण काय
मी काय म्हणते, कोणाची वस्तू घेतली तर ती आपल्याला घ्यायची आणि ती घेतली आणि परत ठेवून दिली असते ना ते ना, मग मी काहीच बोलत नाही. तर ते एक इकडं एक तिकडं.
काय
काही वस्तू मी पाहतेच ना, मी काही पाहत नाही असं काही मला सवाल नाही.
पटपटावर
कुठं जायचं सोन्या आज तुला? पटपटावर रविवारी आज. हम्म?
परम चले.
हा
आता मी जाणार आहे.
कुठं कुठं जाणार आहे आज?
आता हा नाळ्यांच्या आगान का गाडी घेऊन गेला पेट्रोल नासवायला?
कुठं? अगं मग मी तसंच आहे मग,
हं रिकाम्या राणी
अगं त्यांच्या छोट्या गाडीत आहे ना पेट्रोल नाहीये ना म्हणून.
म्हणून मोठी गाडी घेऊन गेलाय का?
ना ना
हा पेट्रोल आणेल.
नीट रे ना, अशी का कंबर मोडली.
शाळेला मग कोणतरी नाही का माझा नाही.
<laughs>
मांजर हागली का?
तुला नंबर लावायचा आहे का?
मला केसच नाही मम्मी, आई मला केसच नाही. कांचा ते केस बिचरी तर ते असं वरती पाहते एकदम टक लावून, काय चालू आहे काय नाही. ते म्हणत असं इसका तो गेम बजाना पडेगा <laughs> है ना रे, इसका गेम बजाना पडेगा ना. हा बजाना पडेगा.
बजाना पडेगा ऐसा ऐसा.
त्याला मस्त त्याचं त्याचं खेळत येते. आला आला आता. आयो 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 आयो. अरे वडलं मम्मीने वडलं.
पप्पी दे बाळा मला, पप्पी दे.
पप्पी दे. आयो च्या आईला मम्मीची बरोबर घेत आणि पप्पाचे घेत नाही.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आम्ही काय टाळ्या वाजवा रिकामा नाही, आम्ही काय वाजवा रिकामा नाही, आमची पप्पी घेत नाही, आम्ही नाही वाजीत. निघ निघ.
जाय तू फक्त मम्मीचीच घेती,
आईची पप्पी घे, आईची पप्पी घे, आईची पप्पी घे, घे बाई.
नाही घेत
नाहीच घेत ती.
ती नाहीच घेतल्या आम्हाला.
टक्कर, उलट टक्कर देती पण देत नाही. हा उठ का,
मला माझी घे,
माझी घे,
उठ.
पिलू माझी घे.
हा मम्मीला चावती
ते पण
घे दीदीची, इथं बस.
हॅट हॅट म्हणती.
घे ना ग दीदीची, आपल्या दीदीची पप्पी घे गो. अशी पप्पी घ्यायची.
मला नाव देणार पप्पी.
शिव दीदीची घ्यायची का?
कोती कोती.
शिव दीदीची घ्यायची, ह्या दीदीची. जाय, जाय.
आई ग घेतली ग, घेतली ग घेतली.
अय्यो टाळ्या वाजवा, टाळ्या.
टाळ्या बाई टाळ्या.
ते बाई.
हा बघ मम्मीची लगेच घेती.
बस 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 बस.
लांबून जाऊन घेते लगेच, लांबून जाऊन घेते.
घे ग आईची घे,
आईची घे.
नाही घेत, नाही घेत.
आईची घे बाळा पप्पी घे.
पप्पी घे, पप्पी घे.
पप्पी घे.
थांब तू बोटे थांब, घे घे आता बाळा. <laughs>
नाही घेत.
अरे देवा.
आता या राक्षसाचे केस विचार पहिले. अख्खा गुताडा.
ए, तिचं नाव सोनी आहे.
नाही नाही राक्षसी, राक्षसाचे केस येते राक्षसाचे.
हा मी राक्षस नाहीये.
चेटकीन, सॉरी चेटकीन.
हा मी चटकीनच नाहीये, तूच राक्षस आहे.
केस पाहिजे, केस पाय कसे केले.
सगळ्यांच्या डोक्याला पाहते ही, सगळ्यांच्या डोक्याला केस आहे, तिच्या डोक्याला
मी रात्रीचे मग ना ना
हा
केस नाही.
माझी सोन्याची केस आहे.
आईच्या डोक्याला बाई किती लांब लांब केस आईचे बाई, किती लांब लांब केस.
हा बाळा तुझे सोन्याचे केस आहे. हा तुझे सोन्याचे.
टक्कर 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 दे ना, टक्कर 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 टक्कर
माय अर्धी केस सोन्याची. माझे
तिचे सोने, तुझे अर्धे केस सोन्याचे का?
टक्कर. आईला दे, टक्कर दे.
कांचन, अय कांचन,
अय्यो अय्यो.
ती पण काय म्हणती, माझे अर्धे केस सोन्याचे म्हणती. ते ही काय जायचं का बाळा, टकली करू आपण, लय पैसे येतील.
अर्धे केस सोन्याचे, हम
सोन्याला लय बाजार आहे अगं.
आणि काय माझी तर
करोड़पति हो जाएंगे,
नाही एवढे चांगले केस.
सोन्याची.
मेरा कांदा जल जाएगा.
नानी माझी अख्खी सोन्याची. ए नानी गेलं नाही, हिला हिची सगळी सोन्याची तिची.
चला तुम्हाला दोघांना बाजारात नेते आज.
उठ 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 उठ.
टकली करू का ती? <laughs>
मला केस वाढवायचे. ती सगळी सोन्याची चल, मी अर्धी सोन्याचे.
मी अर्धी टकली होईन, तू पूर्ण टकली होशील ना. ही हे पाय, हे पाय, हे पाय, गेलं गेलं मम्मीच्या तिथे.
हे तिचं पाय पसर का घे.
शाळेला गेलो. कुठं कुठं जायचं, कुठं जायचं?
व्हिडिओ का काढतो?
नाशेत का द्यायच्या बाळा? कशी केस विचित्या दाखवायचं बघ, कशी विचित्या बघ बरं. तिच्या केसांना आहे का चव ना दव?
ते केस कसे दिसते बाय.
मग काय चव आहे का त्याला?
ना ना, या पोरीच्या केसाला चव आहे का बाय?
आहे का? तो खाऊन पाहिले का? खाऊन पाहिले का?
ना ना.
आणि मग कसं काय म्हणते चव नाही?
अगं मुंडका कशाला हाली ती?
हा, तू आले का बाय खाऊन?
<laughs>
आम्हाला म्हणते चव आहे का माझ्या केसाला? मोठे माणसाला असतं म्हणतात.
कळलं ना? तिच्याकडून शिक मोठ्या माणसाला कसं म्हणतात. हम्म.
नाना, माझे केस असे, तिची केस अशी थोडी अशी.
हा. तिची केस कशी आहे का माहिती. याचं तर मे हुई नाही जुनी असे असं चाललंय. मस्त त्याच त्याचं खेळात आहे. हा.
कसं बघत आहे?
कसं बघत आहे ते. मम्मीचं काय चाललंय बघून ये, चला आपण बाळा. काय चाललंय मॅडम?
कांदा कापतो.
कांदा कापती. तुला हॉटेलमध्ये कामाला लावायला पाहिजे बरं का, जरा स्पीड वाढलाय. हम्म? है ना? स्पीड वाढलाय ना हिचा? वाढलाय ना? <laughs> यात काय टाकले तो? तडका दिला का काय? हा,
उजळला आहे तडका.
जल काय जला आहे की हो? म्हणजे काय जळाला का भाजला? <laughs>
तुला
मायराच्या
नको नको, थांब.
मायराच्या नादात झाला तडका.
बाळा तुझी बांधली.
हा. <laughs> I I I, काय टाकलं कांदा? बरं, तू हे घे करून. हम्म? भाजी काय आज पण?
नाही माहिती, कांद्याची करणार.
कांद्याची भाजी. जागतिक प्रश्नाचं उत्तर द्यावं मॅडम आम्हाला. आज कोणती भाजी करण्यात येणार आहे तुम्हाला?
कांद्याची.
कांद्याची भाजी?
हो.
भाजी भाजी.
एक कांद्याचा रस्सा.
कांद्याचा रस्सा म्हणजे कसा करतात हा कांद्याचा रस्सा?
कांदा भाजायचं, पाणी वाचायचं.
आणि तर कालून खायचं का? हम्म?
येस.
आवडेल का तू तुला?
येस.
कस काय? पावसामुळे कपडे पहा आमचे किचन पर्यंत आले फार. हम्म? कसं कसं भाजी ते. म्हण.
अरे नाना, नानी तर मटकी बनवणार आहे, फसवते नानी तुला.
कस काय तुला कसं काय कळलं?
ह्या काय ना मटकी.
शायला म्हणजे मीच येड्यात काढलो का काय? काय मटकी बनवणार आहे मला म्हणजे कांद्याच बनवणार काय? हा, गंडी ते काय सकाळी सकाळी? हम्म?
मजा आहे भाऊ, मजा आहे. कर कर कर, मटकी करा मस्त, तर्री कर बरं का, मस्त तर्री.
मसाला नाहीये मटकीला, तरीची लागणार.
हे काय मसाला?
तसा तसा मसाला नाही हो.
एवढे व्हरायटी ना त्याच्यात. मग
तसा मसाला नाहीये, काय माहिती.
काय माहिती, मग कायला म्हणते मसाला नाही?
ते मध्ये कुठून घेतला?
असंच बनवणार आहे मसालाच फक्त.
बनव ना मसाला, बनव कसं बी बनव मस्त.
तिकडे फेकून दिलं.
धर, मी चाललोय आंघोळीला आता. धर.
आंघोळीला लाईट नाहीये, पाणी नाहीये, सगळे पारशी.
गार पाण्याने करणार आहे मी, गार.
मग जा करा आणि पडा आजारी पावसा पाण्याची.
पावसात गार पाण्याने करणार आहे आता.
करा करा.
शेर कभी झुकता नाही. तू कधी शेरला आंघोळ करताना पाहिली का वाघाला? मी करणार आहे, पण मी वाघ नाहीये.
चल.
आमची मॅडम आहे ना, भाजी करते बरं का, बघा, बिना ऑइलची म्हणे, ऑइल कमी म्हणे, पाणी टाकले त्यात. भारी ना पण, है ना?
छान आहे.
ऑइल फ्री, मस्त आहे, छान आहे, मस्त आहे, मस्त आहे. कर कर, you can do it, you can do it. थोडं इंग्लिशमध्ये सांग कसं केलं.
इंग्लिश नाही.
ड्रॉपिंग थोडीशी मटकी टाकिंग.
ड्रॉपिंग नाही रे,
मग काय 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 मग काय असतं ते ड्रॉपिंग?
ते ड्रॉपिंग असतं का?
ऑइल थोडंसं भाजिंग, मटकी थोडीशी भाजिंग, कांदा थोडासा परतिंग. काय जे नाटक, काय ते नाटक करते स्वयंपाक करताना, काय तिला तिलाच माहिती.
झालं स्वयंपाक.
झाला स्वयंपाक? बरं ठीक आहे, चला या जेवायला सगळ्यांनी, चला या या पटकन.
शय्या बघायची.
सय्या म्हणजे काय बाळा?
आ
सय्या म्हणजे
शय्या.
दाखव बरं काय. <laughs> कांचा इकडे बघायले सय्या
एक शय्या.
सय्या
काय ग?
सय्या, अगं बघ सय्या,
इथं खाली बघ जरा. ए बघ इकडे.
शय्या.
सय्या रे सय्या.
काय करू, केस कापायचे आहेत का? त्यात नुसती बिलेट पान काढले पोर इकडे तो पाठ केली. वाढाव नुसतं वाढाव याच्या पाहिजे.
मी तुमची लाडकी शय्या.
नको पाहिजे कशी झाल्या तर पाणी गेलं त्याच्यामध्ये न पोरं कधी तिला अक्कल येते तर येऊ.
नाना, आता माझ्याकडे कर. ए नाना, आता माझ्याकडे कर.
हा
तुला त्या दिवशीच म्हणले होते मी, म्हणती नाही वाढले एवढे,
लाडकी शय्या.
हे काय नका त्याच्यामध्ये जाऊन घुसलंय.
पोकळ झाली आतमध्ये बरं.
हे पाय, इथं पाय
लाडकी शय्या.
नुसतं मोबाईल पाहिजे आणि नुसतं काय उपयोग नाही या पोरीमध्ये.
सय्या.
ओय
ये पाय, ये पाय इकडं पाय. हा
काय झालं आई?
अगं आई, मला काढायलाच कोणी नाहीये नका.
कोणी नाही माझी. हं?
ते मी इथं ब्लेड घालणार होती ती बाई.
थांब.
काय झाले पण आई?
नको घुसले जात मध्ये.
नको घुसले का आतमध्ये? लय वेळची वेळ काढायचं नाही, काही नाही. टाक कापून आईचं पायच कापून टाक.
ए, बाय. पाय कापून टाक. मी काही इडी का सगळं पाय कापून घ्यायला? ए,
ये बाई, ये बाई, त्याच्यात माती बाई, माती बाई किती घुसली ये बाई.
कुठे कुठे बघू बघू.
थांब, नीट कर तू पाय.
आणि लावती ना क्वाली मरायला.
हा, नीट द्या खावा.
मरायला. पा मॅडम सरायला म्हणते का मला? तुला काही म्हणून मग एक दिवशी लय पिदाडून काढीला.
सुनी काय म्हणली?
काय म्हटली आज? काय झालं?
असं टाकलं टाकायचं. आज बघा काय झालं, सुनी काय म्हणली?
काय म्हटली सोनी?
पाय नीट कर ना.
सुनी म्हणली काय?
आमच्या घरात आहे ना एक एक नमुने बघा. हे कसं खातंय, हे कसं खेळतंय. हिची
तुला चहा चपाती नाही.
सह्या गेली.
अरे तुला चहा चपाती नाही म्हटले ना मी.
हे मांजरं हिंडत आहे, कपड्याला मांजरं बसले. हे इकडे एकाचे नख काढायचं काम चाललंय.
ऐ, आईला घ्या, आईला घ्या, आईला घ्या.
आणि इकडे एक शय्या आहे.
तुला चहा चपाती नाही मला.
एक आमची आहे ना पागल श्रेया बघितली का तुम्ही?
चल, चहा चपाती नाही खाऊ सांगा.
मी ना दिली
चहा
एक जण नख काढीत आहे, एक जण काय करीत आहे.
कशाच्या कामाची म्हणून शय्या.
हे गेलं खायला दे का तिला थोडस ते
इथं तिकडं तिकडं पाहिजे.
चहा नको, चहा नाही.
चहा नाही द्यायचं ना. आणि हा मी आहे, अजून आवडलं नाही काही नाही.
आवडलं.
आवरलं म्हणजे अजून काही आवरलं नाही मी.
ऐ, फिर.
हम्म? हे दोन मांजरी नाही, एकच आली मांजर आणि एक आमची मायरा, दोघी गेल्या तिकडं हे करायला, मला खायला दे.
या एक इकडे आहे. एक ही इथे नाव मी शर्वरी ठेवलंय तिचं आहे उमा.
हा, काय नाव हिचं?
शर्वरी.
शर्वरी घी.
आणि तो मग काय त्याचं ना काय
ऐ!
आणि हा बोका, याचं नाव काय आहे?
जोया.
<laughs> जोया.
याला घ्या ना तिकडं, याला तिकडे घ्या.
जोया.
काय नाव आहे त्या मान्याचं? त्या मांजऱ्याचं नाव काय त्या?
जोया.
तुला दिले होते ना तिकडे दूध चपाती, जा ना खा ना तिकडे धर.
जोया.
तिला तिकडं दूध नाही आवडत, तिला तुझ्या हातची चपाती पाहिजे. कळत नाही का तुला ग? ते बघ तिने खाऊन टाकली. दे अजून मागत आहे, दे दे तिला.
नाना नाना त्या मुखाचं नाव प्रवीण ठेवायचं का?
हम्म?
नाना प्रवीण.
गप्पा येडे, असं काही नाही ठेवते नाव.
तो प्रवीण मामा आला ना तुला लय बोलेल मग.
तुला भांडण बरं का, आता व्हिडिओ रेकॉर्ड झाला, तुला मारीनच आता.
जोया.
डिलीट करता येतो.
हा.
डिलीट करता येतं.
डिलीट करता येतं का?
हा.
<laughs>
आम्ही नाही करणार.
जोया डार्लिंग.
काय?
आम्ही नाही करणार
नाना नाना.
डिलीट नाही करणार, डिलीट करणार नाही.
ए नाना, ए नाना, नाना,
वाव,
हा हा.
जोया जोया डार्लिंग.
<laughs> जोया डायटिंग म्हणते.
तिला डार्लिंग म्हणायचंय.
इथं बस, इथं बस.
ए नाना.
इथं बस ना, इथं बसून म्हण.
आणि ही सर्व सर्व सर्वांनी जीवी ब्युटिफुल.
<laughs> सर ब्युटी.
अय, नाही टोपल्यातून चपाती आणाय मांजराला टाकायला.
अरे मम्मी, मांजरा कुत्र्या.
अगं ती कुत्री आहे, तो कुत्रा आहे.
आणि मी मांजर आहे.
आणि
आणि एक मांजर आहे बापरे.
तो कुत्रा, ही कुत्री, ही मांजर, ही बोका.
ये बाय ऐक, हा कुत्रा आहे, ही मांजर आहे, हा ही कुत्री आहे आणि तू काय माहिती ते मांजरीने,
मांजरी रे.
ए सर,
हा ही मांजर आहे. काय म्हणशील काय नाही, तुला कळत नाही. हम्म.
तेव्हा आमची गाडी कशी रडती.
आली हे चौथं.
ती आमची आहे ना घरातली एक मांजर आहे, आगाव मांजर आहे ती, एकदम आगाव मांजर.
इकडे बाळा, चाल. नख काढा, ये, चल, नख काढू.
काय झालं? काय झालं?
हे घाबरलं काय? हे बारकं घाबरलं.
झोळीत नाही, झोळीत नाही. आता कधी कोणी झोळी झोपत का? आज काय झालं झोळी झोपाय? काय झालं बाळा? का का इकडे हे नका काढ बाई.
दूध पिएंगे, तिला दूध पाहिजे.
आईकडे
बा तुझीच कमी होती. चाल ये ये, तुझी कमी होती. चाल चाल चाल, ये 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 ये, गावात जाऊ आपण. चल, गावात नाही जायचं मग खाऊ खायला जायचं, खाऊ खायला. तिला झोपाय, झोपू द्या हो.
तिथंच बस झोका दे.
असं कुठं बाळा?
मी झोपेल पण मी झोका नाही देणार तुला. ते पुष्पाने गेलं ना, ते रडायला लागली, तेव्हा लागलं लगेच किनकिन करायला. नाही, माझा डोळा आहे ना, ते बाई असे तारे कसे तुटायचे, असे तारे तुटतात डोळे.
हा. हा. दोन्ही?
नाही, एकच.
एकच डोळे. मग आई तिचा नंबर वाढला असं ना ग.
मग चेक करायला जाऊ ना. हे बघ, असं हिरवं हिरवं पिवळं जांभळं.
जायचं का आज? चष्मा दे का आईचा, सोनी चष्मा दे.
चला चला.
चष्मा दे बरं. हे बा, आईचा चष्मा कसा एकाच ठिकाणी राहतोय बरं, लगेच सापडू द्या ना आई.
पण बाबा, मला सापडत नाही, मग मी एका बाजूलाच ठेवून तुझे.
बरोबर आहे तुझं आई, एकाच ठिकाणी ठेवायचं.
मी कसा पाडला होता एकदा चष्मा, मी कसा पाडला होता चष्मा आणि किती घाबरले होते, चष्म्याची काचच निघून गेली होती रे.
हे बाई, आता घातलं नाही दिसत होते.
नाही होत ना, मग नंबर वाढला आहे तुला.
हा, म्हणजे तुम्ही चष्मा लावीत जा तर नंबर कमी होईल, नाही तर आई वाढत जाईल.
चष्मा
नाही नाही, हा चष्मा ना 2-3 वर्ष झालाय.
नाना.
नाही, चष्मा तसं नाही.
पण तुम्हाला चष्मा लावल्यावर दिसतंय का असं म्हणजे चांगलं?
हा मग.
तारा नाही ना तुटती आता.
काय नाही तुटत, कधी कधी तुटत आहे पण तारा.
हा. चष्मा लावलेला असलाय ना
तरी मग.
तारा म्हणजे ना काहीतरी होत असं ना, आपल्याला कळत नाही.
मग वाढला असेल.
अरे तारा म्हणजे असं लक लक कसं हे बाई, कसं दिसतंय लाईटीचं मोबाईल हे कसं
अहो काय होतं, डोळ्यांवर ताण पडत असेल.
हा.
दिसतंय आरती.
हा, आणि ती लाईट बंद झाली आपल्याला कसं होतंय तसं आईला होतंय.
हा हा, तस
हा का?
हा, डोळ्यावरती लाईट चमकली ना आपण.
तस. मग
काकडी बिकडी नाही आणत ना आपण घरात? काकडी गाजरं बिजरं. थांब, मी आज गावात गेलो घेऊन येतो.
नाही नाही, ते गाजरे नाही, पण ते त्यानं नाही मग
गाजर.
चष्मा जरी
दिवसात
गाजरला
वापरला ना सारखा.
अय पण आई मॅडमच दिसते आहे ना आपली, जशी काय टीचर विचर जशी तू म्हणजे रिटायर्ड टीचर. अगं खरंच आहे, रिटायर्ड टीचर कशी राहते तशी दिसते तू.
रिटायर्ड टीचर.
आणि आता कसं आहे, दाढी बिडी काढून टाकल्यात ना ग, त्या कडी लागले ते, मग त्यानं ते नजरेला कमीच पडत आहे ना माणूस.
हम्म. बरोबर बरोबर आहे आई तू.
आता काय करायचं?
हो बाबो.
जाऊ दे, आपण दवाखान्यात जाऊ थोड्या वेळाने. तू आहे ग, तो डोळ्याला काय प्रॉब्लेम?
नाही, त्याला काहीच नाही लावलंय.
फक्त मोबाईल बघायचा आणि तोच प्रॉब्लेम आहे ना. मोबाईल बघितला नाही तर रडायला येतं ना. हा आहे ना.
चिबस.
हे काय तुझ्या डोळ्याला काय प्रॉब्लेम आहे ग?
आमच्या डोळ्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
आम्ही किती वेळ लाईटीत बघू, आम्हाला काहीच नाही होत.
अय तुझ्या डोळ्याला काय प्रॉब्लेम आहे? टिंग टिंग.
मला काहीच नाही, जे तुम्हाला दिसत नाही ते मला दिसतं म्हणा.
हा खालचं उचलून खाती फक्त, ताटातला नाही खाता.
हा, असं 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 पाल ये बाय, ये
आणि <laughs>
जे तुम्हाला दिसणार नाही ते मला दिसतं.
बाय, असं असं जरी एवढं जरी असलं ना, ती अशी उचली ती गप्प तोंडात घाली ती.
हे पार एकदम म्हणजे ऍक्शन बिक्शन करून बरं का आमच्याकडे अजिबात असं सांगायचं नाही, डायरेक्ट ऍक्शन बिक्शन करून.
टाळ्या टाळ्या.
टाळ्या बाई टाळ्या वाजवा, टाळ्या बाई टाळ्या, पूर्णाच्या पोल्या, एक पोळी करपली दुधासोबत
उन्हाच्या एक पोळी करपली.
तर नाही गेलं.
वरपली, दूध लागे कडू मायराला अरे रडू रडू.
पैसे ती वाजतच नाही. किती कमी जागेत आम्ही झोपू शकतो फक्त आता पुरता, रात्रीचं नाही, रात्रीचं लई जागा लागत. आज मायला काय खायचंय? काय खायचंय? खीर खायची आहे. हा खरंच. धर मग, धरा.
आता पोचू नको ग.
नाही हो, गरम आहे का चेक करत होते.
<laughs>
हा, कशी पाहिजे बाळा? कशी पाहिजे करून दाखव, कशी पाहिजे?
तिला वाटत ना चहाच आहे ना, आपण कपात येतो तर.
म्हणून तिला कपात आणलं.
<laughs>
माझी चहा मागत होतं ना ते, म्हणून आणलं कपामध्ये. चहा नाही पाहिजे बाळा, नाही. तूच थंड झाली ती. पण मग पण मग पण मग थोडं फुकून छोट्या बाळाला अयो अयो अशी चहा पितो ना आम्ही. कशा चहा पितो बाळा? अशा. खरंच.
खरंच असं चहा पितो. पप्पाला बाय बाय कर, बाय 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 कर, तू कर. आता आम्हाला भूक लागलेली, आम्ही काहीच करू शकत नाही, आम्ही नुसतं खाऊ शकतो आता.
म्हणू म्हणू
नाही बघत मायरा
आता जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंत ती पाहणार नाही. हा काय, हां प्या तुम्ही, खा, जेवण करा. हा छान, बाय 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 कर, बाय बाय.
बाय बाय
<laughs> चला चला, बाय बाय. पोरींनो तुम्ही काय करू राहिले?
या बाय नाना, आम्ही न सांगता तुझं बूट धुतोय, मग आम्हाला पाणीपुरी खायला न्यायचं.
पाहिलं ना, म्हणे यांनी माये बुट घेतले, ते बुट धुणार आहे आणि काय म्हणते मला, आम्हाला पाणीपुरी खायची. किती भारी टॅक्ट आहे ना हो, शिकावं तर पोरींकडूनच भाऊ. बूट पा किती चकाचक केला एकदम, पार खाली तळापासून पार तळ बी धुते तेव्हा. हे बाई खाली, अरे बाळा खाली नाही घासायचं, वरतीच घासायचं. पण नाड्या बिड्या काढून टाकल्या काय? आयो काय खरं नाही आज माझ्या बुटांचं. बरं संध्याकाळी
बुट्टांचं खरं नाही, आता सगळं बुटाचं चकाचक करून टाकणार म्हणतो, बुट्टांचं खरं नाही.
बरं ठीक आहे, चला संध्याकाळी पाणीपुरी फिक्स बरं का मग.
हा फिक्स फिक्स, चला.
तुला बी का ग?
हा
दोघींमध्ये एक खाशाल ना मग?
हा नाही नाही, दोन दोन दोन
पण मग तुम्ही दोघी मिळून बुटत होते ना,
दोघी मिळून नाही. या बाय, ती का होती, मी ढवळत होते.
मग एक काम करीन, तुला गोड पाणी नाही तिखट पाणी,
तुला गोड पाणी, मला तिखट पाणी.
एकच पाणीपुरी ना पण
नाही, दोन दोन तिखट मला गोड.
मग म्हणजे अगं म्हणजे तुला दोन आणि तुला दोन असे चार का मग?
हिला एक प्लेट आणि मला एक प्लेट.
अच्छा, तुला एक सेपरेट प्लेट आणि तुला एक सेपरेट प्लेट ना.
हा डन.
बरं डन, बुट दोन झालं मला सांगा.
हा चालेल, हा.
बाय बाय. नानी
देते ना म्हणा, तुम्ही घ्या ना.
बाळा, आपल्याला ड्रॅगन फ्रूट खायचे ना, हे बघा, कट्ट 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 कट्ट, हे बघ बाळा, बघ ड्रॅगन फ्रूट, हे बघ, हे बघ, धर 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 तुला, धर तुला, घे तुला.
तिला दे थोडं. मीठच नाही टाकलं मी, मीठ कसं काय विसरते काय माहिती, मीठच नाही.
म्हणजे दे दे माझे बाळ, दे दे इकडं, हे धर, हे धर, तुला खेळायला धर, धर तुला खेळायला धर.
ए वा, Dragon fruit.
अय्यो
नाना, आपण ड्रॅगन फ्रूट काढून तर आपलं सगळं परिवार उडणार तर नाही ना?
नाही उडणार, नाही उडणार आपला ड्रॅगन, नाही उडणार.
तेव्हा
आई सगळे ड्रॅगन फ्रूट खायला आले.
मला नाना, मला तर अजिबातच ड्रॅगन फ्रूट आवडत नाही, त्याला
सुरू जपून
येडी मग तू, येडी मग तू.
चवही नसती.
हे सफेद आहे, सफेद लय भारी, लय छान आहे. आम्ही त्याची खाल्लं ना चिवडे आपण दोघांनी.
तुमच्या ताटात टाकू का मी मीठ?
नाही थांब, मी टाकेन मग.
हे बघ, आ दर तुला खेळायला एवढं ते खेळायला.
काय नाही झालं मला.
किती हिस्से करायचे सांगा बरं पटकन.
हे मला एक दे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 करायचे.
दे चिवडं तुला मोठा, सगळ्यात मोठा तुला. दर राजू तुला, राजू दर तुला.
राहतील ना.
ते केस केस केस.
इकडे बरं माया का,
ड्रॅगन फ्रूटची आता वाटणी चालू आहे.
दर दर सोने तुला.
माया का इकडे ना बरं. कान निघाला का केस? त्याला दिसत त्याला ते आवडतच नाही रे पण.
आई देऊ तुला, धर. घे ग तू घे, धर धर त्या वाटेचा.
यांनी खाल्लं का हे फळ? त्यांचं पोट दुखत.
हा ना, नाही तर नको बाई.
नाही, ते मूत करायला चांगलं असेल असं मला वाटत आहे.
हा, ते डायबिटीला चांगलं आहे.
हे ना चांगलं, आम्ही तिकडे आणायचो ना, हे यांनी खाल्लं का नाही पोट दुखत. हिला आवडत आहे मायराला.
घ्या विडा कर ग बंद आता, नाही तर या जेवायला म्हणा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. आता शेवटपर्यंत आलेच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.
असाच सपोर्ट करा.